नमस्कार, मी Rajkumar Chougule. आज एक सुंदर विचार तुम्हापर्यंत मी पोचवण्याचा प्रयत्न करतो आहे. आपणाला आईवडिलांचं आई वडील होता आलं पाहिजे. एक दिवस येतो आणि दोघापैकी एकाला घेऊन जातो. जो जातो तो सुटतो. परीक्षा असते मागं राहणाऱ्याची. कोण अगोदर जाणार, कोण नंतर जाणार हे तर भगवंतालाच माहीत असतं. जो मागे राहतो त्याला आठवणी येणं, अश्रू येणं हे अगदी स्वाभाविक असतं. आता प्रश्न असा असतो की ही आसवं, हे रडणं थांबवायचं कोणी? मागं राहिलेल्या आईला किंवा वडिलांना कोणी जवळ घ्यायचं? पाठीवरून हात कोणी फिरवायचा? निश्चितपणे ही जबाबदारी असते मुलांची, मुलींची आणि सुनांची. थोडक्यात काय तर दोघापैकी एक जण गेल्यानंतर मुलामुलींनाच आपल्या आईवडिलांचे आईवडील होता आलं पाहिजे. लक्षात ठेवा, लहानपणी आईवडिलांनी नेहमी अश्रू पुसलेले असतात. आजारपणात अनेक रात्री जागून काढलेले असतात. स्वतः उपाशी राहून काहीबाही खाऊन आपल्याला आवडीचे घास भरवलेले असतात. परवडत नसलेली खेळणी आणि आवडीचे कपडे घेतलेले असतात. म्हणून आता ही आपली जबाबदारी असते त्यांच्यासारखंच निस्वार्थ प्रेम करण्याची. असं झालं तर ते जगू शकतील, नाहीतर तो माणूस म्हणजे वडील किंवा ती स्त्री म्हणजे आई तुटून जाऊ शकते, कोलमडून पडू शकते. आता ही जबाबदारी फक्त मुलं, मुली आणि सुना यांचीच असते असं नाही, तर ती जबाबदारी प्रत्येक नातेवाईकांची, परिचितांची, मित्रमैत्रिणींची आणि सर्वांची असते. फक्त छत, जेवणखाण आणि सुविधा देऊन ही जबाबदारी संपत नाही, तर अशा व्यक्तींना आपल्याला वेळ आणि प्रेम द्यावा लागेल, तरच ही माणसं जगू शकतील. आयुष्याचा जोडीदार गमावणं म्हणजे नेमकं काय असतं हे दुःख शब्दाच्या आणि अश्रूंच्या खूप खूप पलीकडचं असतं. म्हणून अशा व्यक्तींना समजून घ्या. केवळ माया, प्रेम आणि आपुलकीचे दोन गोड शब्द एवढीच त्यांची अपेक्षा असते, ती जरूर पूर्ण करा. त्यांच्या जागी आपण आहोत अशी कल्पना करा आणि त्यांना वेळ द्या. उद्या हा प्रसंग कोणावरही येऊ शकतो, म्हणून नेहमी सर्वांशी प्रेमाने, मायेने आणि आपुलकीने वागा, एवढीच अपेक्षा व्यक्त करतो आणि थांबतो. सर्वांना नमस्कार. जय जिनेंद्र.